नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
मी प्रथमतः माझी ओळख करून देते. मी काही सेलिब्रिटी नाही की तुम्ही मला नावानुसार ओळखाल. मी नंदिनी बळवंत पाटील, राहणार खालसा कोळिंद्रे, हेरे गटातून अपक्ष फॉर्म आज दाखल केला आहे, फॉर्म भरला आहे. मला ह्या अर्जासाठी माझ्या घरच्यांनी, माझ्या माहेरच्यांनी, सासरच्यांनी व पायने लोकांनी भरपूर सपोर्ट केला आहे. त्यामुळेच मी आज अर्ज भरला आहे. या अर्जासाठी माझं इतकंच हे आहे की माझा इतकाच प्रयत्न आहे की मी समाजासाठी आणि आपल्या भागासाठी विकास करेल. फक्त दुसरं काही की राजकारण असं माझं नाही. नवरा माझा समाज करण्यासाठी, समाजकार्य करण्यासाठी भरपूर हे करतो, त्यांना भरपूर त्यांना आवड आहे. तशी त्यांच्यामुळे मला पण आवड झाली समाजकार्यासाठी. फक्त हा अर्ज मी फक्त समाजकार्यासाठी आणि समाजकार्यासाठी भरला आहे. मी समाजाचा विकास करेन.
नमस्कार, मी बळवंत पाटील. माझ्या आज पत्नीचा आपल्या हेरे प्रभागातून अपक्ष अर्ज भरतो आहे. गेली कित्येक वर्ष आम्ही समाजकार्य करतो आहे, पण राजकारण हीच काय फक्त धनाढ्यांची म्हणजे हे नाही आहे. कुणी सामान्य माणूस, शेतकऱ्याचा पुत्र, कुणी आपण अर्ज भरू शकतो आणि निवडणूक लढू शकतो. निवडणूक म्हणजे पैसा पेरणं किंवा एखाद्याला विकत घेणं हा लोकांचा जरी गैरसमज असला तरी आमच्या चंदगड तालुक्यातल्या या मातीमध्ये नेहमी बदल बघत आलो आहोत आणि बिना पैशाशिवाय किंवा बिना वर्चस्वाशिवाय एक सामान्य माणूससुद्धा निवडणूक लढू शकतो अशी आमची तितकीच खात्री आहे. म्हणून माझ्या पूर्ण गावातल्या मंडळीने आज आम्ही म्हणणार नाही मी शक्ती प्रदर्शन केलं आहे, तर त्यांनी आमचा अर्ज भरलेला आहे. आज 500-600 लोक या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळालेत आणि आमचे लाडके आमदार शिवाभाऊ यांनी सुद्धा सांगितलं की तू अर्ज भर. अर्ज भरणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि मला खूप आशा आहे की जरी भाऊनी दिलं तरी आनंद आहे, नाही दिलं तरी आनंद आहे, पण निवडणूक आम्ही लढू आणि नक्की विजयी होऊ. हा माझा विजय नसून माझ्या हेरे विभागातील माझ्या सहकाऱ्यांचा, मित्रांचा, माझ्या गावकऱ्यांचा विजय असेल आणि मला पूर्ण आशा आहे की आम्ही नक्की याच्यामध्ये विजयी होऊ. धन्यवाद.